आणि रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ना बकऱ्याचं जे मटण असतं ते आणि त्याच्यामध्ये मेथी टाकून आपण भाजी बनवणार आहोत, मेथीची भाजी. थोडंसं बकऱ्याचं जे खेमा केलेलं आहे मिक्सरमधून घालून आणि तो मेथीमध्ये मिक्स करून ठेवलेला आहे आणि आता त्याला आपण फोडणी देत आहोत. कांदा भाजायला टाकले. यामध्ये आपण लाल मसाला टाकणार आहोत आणि पहिलेच आपण फोडणी देऊन ठेवलेलं आहे आणि ते फक्त आपण यामध्ये ॲड करणार आहोत. मस्तपैकी चमचमीत बनणार आहे. मेथी आणि आपण हे टाकलेलं आहे बकऱ्याचा खेमा ह्याच्यामध्ये आणि हे आता शिजणार आहे. म्हणजे आता लाल मसाला टाकायचा. थोडं शिजायला ठेवूया. खेमा मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. हे बकऱ्याचं जे मटण असतं ते आहे. त्याला थोडं शिजायला ठेवूया. हे बघा आपलं किती मस्तपैकी खेमा आणि मेथीची भाजी मस्तपैकी शिजत आहे. दिसते ना तुम्हाला? हे बकऱ्याचं मटण आहे, थोडं शिजायला वेळ लागतो थोडंसं आणि त्याला आधीच मी शिजवून आणि फोडणी देऊन घेतलं होतं. ते फक्त आपण फोडणी दिलेले आहे. म्हणजे थोडंसं पाणी आटलं की आपली ही बकरा आणि बकऱ्याचं मटण जे आहे ते आणि मेथी याची भाजी अतिशय सुंदर झालेली आहे, छानपैकी झालेली आहे. छान झालेलं आहे. आपण बकऱ्याचा खेमा घेतलेला आहे. थोडासा पाव किलो मी आणला हे होता आणि त्याचं ते खेमा करून घेतलेलं आहे आणि त्याला फोडणी देऊन शिजवून घेतलेलं होतं आणि शिजवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मिक्स केली होती मेथीची भाजी आणि नंतर मग आता परत फोडणी दिली आणि त्या फोडणी तुम्हाला देऊन दाखवली मी आणि त्याच्यामध्ये हा खेमा आणि मेथीची भाजी टाकलेली आहे. मस्तपैकी चमचमीत हॉटेल टाईप मस्तपैकी बनलं जातं.
हे थोडंसं याचं पाणी आटलं की झालं आपलं खेमा मेथी झाली आपली खेमा मेथी मस्तपैकी चमचमीत. हे आपलं खेमा पण शिजलेला आहे, दिसते ना बारीक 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 पूर्ण शिजलेले आहे ते. आता आपण गॅस बंद करायचं आहे. हे आपला खेमा मसाला मस्त की झालेला आहे, मेथी खेमा मसाला. आता आपण गॅस घालूया आणि प्लेटमध्ये घेऊया. ओके, ही सुंदर मेथी खेमा मसाला झालेला आहे. बकऱ्याचं मटण आहे हे म्हणजे, आणि त्याचा आपण मी खेमा मसाला बनवलेला आहे. इथे अतिशय सुंदर झालेलं आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून खाऊ शकता. सोपे एकदम झटपट मी बनवून दाखवलं तुम्हाला. म्हणजे शिजवण्याची प्रोसेस फक्त नाही दाखवली की खेमा शिजवून काढला आणि नंतर मेथीमध्ये मिक्स केला, हे फक्त मी नाही दाखवलं. बाकी सगळी कशी फोडणी द्यायची ते पूर्ण मी तुम्हाला दाखवलेले आहे. बघा हे किती सुंदर झालेलं आहे. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशाच पद्धतीने बनवून खाऊ शकता. जर भाजी खाणार नसेल तर हे भाजी अशी ह्याच्यामध्ये टाकूनसुद्धा तुम्ही मेथीची खाऊ शकता. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा आणि तुम्ही पण अशाच पद्धतीने बनवून खा.